sushma andhare यांनी इंदुरीकर स्टाईलने शिंदे फडणवीस बावनकुळेंची धुधू धुलाई केली. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र वाऱ्यावर सोडला आहे आणि हे दोघं एकमेकांची पुंगी वाजवण्यात एकमेकांची कशी जिरवायची हेच काम चालू आहे. मागच्या वर्षी फडणवीसांनी एकनाथ शिंदेंची मुख्यमंत्रिपदाची खुर्ची काढून घेतली. आता यावर्षी उदय सामंत शिंदेंची उपमुख्यमंत्रिपदाची खुर्ची काढून घेणार. उदय भाऊ, तुमच्या उपमुख्यमंत्रिपदाच्या शपथविधीला तेवढं आम्हालाही बोलवा. सुषमा अंधारेंची तुफान कॉमेडी, बावनकुळेंचे कसे 12 वाजवले बघा.
तर मी त्या बाईंना म्हटलं, ताई तुम्ही म्हणे बिनविरोध निवडून आलात, कोण होतो तुमच्या विरोधात ज्यांनी फॉर्म काढून घेतला? त्या बिचाऱ्या लाजत लाजत म्हटल्या, ह्यांना माहिती आहे, असं असं हरकत नाही. ताई तुमच्या भागात आशा वर्कर किती आहेत आणि अंगणवाडी सेविका किती आहेत? यांना माहिती आहे. असू द्या ताई, हरकत नाही, हरकत नाही. फार वैतागल्यासारखं झालं आणि मी त्यांना म्हटलं, अहो बाई सगळंच जर तुमच्या ह्यांना माहिती आहे तर तुम्ही निवडणुकीला कशाला उभ्या राहिला? त्या लाजत म्हटल्या, ते सुद्धा ह्यांनाच माहिती आहे. देवेंद्रजी म्हणजे काय, आले देवाजीच्या मना तेथे पोलिसांचे चालेना, असं सगळं आहे ते. म्हणजे बावनकुळे साहेबांना असं वाटतंय का की आपल्या घरात ए रामू दो चाय ला रे असं ते निवडणूक आयोगाला सांगू शकतील? आणि 93लाच महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप झाला. तो भूकंप होता 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती, ज्या घटना दुरुस्तीने इथल्या महिलांना 50% आरक्षण मिळालं. का आरक्षण मिळालं माया हो? ते आरक्षण याच्यासाठी मिळालं होतं की चूल आणि मूल सांभाळणाऱ्या बायका ज्या चुली पाशी बसलेल्या आहेत, राजकारण त्यांच्या चुलीपर्यंत जावं. म्हणजे अगदी मी केव्हापासून बघतेय की म्हणजे बघा, सुप्रियाताई पवार आडनाव लावत नाही, त्या सुळे आडनाव लावतात आणि सुळे आडनावाने त्यांनी त्यांची कारकीर्द उभी केली. पण आमच्याकडे बऱ्याच अशा बायका, म्हणजे मला कळत नाही की पंकजाताई जेव्हा परळीमध्ये असतात, खरं तर जेव्हा मुंडे साहेबांना दिल्लीचा तख्त खुणावतो तेव्हा परळी विधानसभेची जबाबदारी इतर कुणावर कशाला द्यायची, त्यापेक्षा आपल्या घरातल्या लेकीला द्या, म्हणून पंकजा मुंडेंची एंट्री होते. तीच गोष्ट इकडे विखेंची आहे की राधाकृष्ण विखे पाटीलला त्यांना एक गाजर दाखवलं जातं, कोपराला गुळ लावतात भाजपवाले की चला तुम्हालाही मुख्यमंत्री पदाचा कॅन्डिडेट करू. पण मग नगर कुणाला द्यायचं तर इतर कुणावरच विश्वास नाही, मग ते आपल्या पत्नीला पुढे आणतात. मजा बघा बरं का या सगळ्या लोकांची. अशा लोकांकडनं खरंच निर्णय घेणं अपेक्षित असेल का? त्या निर्णय घेऊ शकतील का बायका? मला एक फार मजेशीर किस्सा आठवतो की मी नरसी नायगाव नांदेडच्या ठिकाणी एकदा गेले आणि पंचायत समितीला बिनविरोध निवडून आलेल्या महिलेचा सत्कार करायला महिला पाहिजे म्हणून मला बोलावलं. आता जसे सगळे नेते इकडे बसलेत तसेच सगळे बसलेले, मी आणि पंचायत समितीची ती बाई, आम्ही दोघीच बायका अशा एकमेकींना धरून गुपचूप बसलेलो. सगळे पुरुष माणसं ना स्टेजवर, करायचं काय आपण?
आणि मी त्या बाईंना आता काहीतरी बोलायचं म्हणून बोलत होते, तर मी त्या बाईंना म्हटलं, ताई तुम्ही म्हणे बिनविरोध निवडून आलात, कोण होतो तुमच्या विरोधात ज्यांनी फॉर्म काढून घेतला? त्या बिचाऱ्या लाजत लाजत म्हटल्या, ह्यांना माहिती आहे, असू दे, असू दे, हरकत नाही, हरकत नाही. आता तुमच्याकडे किती मेंबर निवडून आलेत बरं तुमच्या पॅनलचे? यांना माहिती आहे, असं असं, हरकत नाही, हरकत नाही. ताई तुमच्या भागात आशा वर्कर किती आहेत आणि अंगणवाडी सेविका किती आहेत? यांना माहिती आहे. असू द्या ताई, हरकत नाही, हरकत नाही. ताई तुमच्या भागामध्ये SCPचं बजेट किती आहे? स्पेशल कॉम्पोनंट प्लान, विशेष घटक योजना वगैरे यांना माहिती आहे. मला फार वैतागल्यासारखं झालं आणि मी त्यांना म्हटलं, अहो बाई सगळंच जर तुमच्या ह्यांना माहिती आहे तर तुम्ही निवडणुकीला कशाला उभ्या राहिलात? त्या लाजत म्हटल्या, ते सुद्धा ह्यांनाच माहिती आहे. काय करायचं, काय करायचं, कळलं का? राजकारण चुलीपर्यंत जावं म्हणून 73वी 74वी घटना दुरुस्ती आली होती आणि 50% आरक्षणाचा मला आनंद आणि अभिमान आहे की आदरणीय पवार साहेबांनी पहिला क्रांतिकारक निर्णय घेतला की इथं पुरुषा इतकंच बाईचं नाव सातबाऱ्यावर लागलं पाहिजे. ते पुरुषांइतकं महिलेचं नाव तिच्या सातबाऱ्यावर आणि जमिनीवर येण्यासाठी ज्यांनी एक क्रांतिकारक निर्णय घेतला होता की महिलांना कर्तृत्व गाजवायची संधी मिळाली पाहिजे आणि म्हणून कर्तृत्ववान महिला नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आल्या पाहिजेत. खरं तर प्रचाराचा शुभारंभ करताना रोहित दादांनी जी सगळ्यात महत्वाची ओळख करून दिली ती उमेदवारांची ओळख करून दिली की आम्ही कोणते उमेदवार उभे केलेले आहेत आणि आमच्या उमेदवारांमध्ये विशेष काय आहे, तर आमचे उमेदवार हे क्वालिफाईड आहेत, एज्युकेटेड आहेत. आता एज्युकेटेड उमेदवार, सुशिक्षित उमेदवार निवडायचा, जर तुम्हाला तुमची पोरं बाळं शिकवायची असतील, क्वालिफाईड करायची असतील, सभ्य आणि सुसंस्कृत करायची असतील तर तुम्ही इकडचा उमेदवार निवडाल. आणि जर तुम्हाला तुमच्या लेकरांना पिस्टलचं लायसन बिसन द्यायचं असेल तर काय हरकत नाही, हे की नाही? राम शिंदे आपला भाऊच आहे, काय विषय नाही, आपला भाऊच आहे ते. पण आपला भाऊ कशात कर्तबगार आहे, ते पिस्टलचं लायसन बिसन त्यांना जमतंय म्हणा, आपल्याला काही एवढं माहित नाही पण त्यांना जमतंय म्हण त्याच्यातलं काय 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 काय. पण झालं काय माहितीये का, जसं पण त्यांच्याकडे रॉकेटची दिशा वळली, साला चर्चाच आणि चौकशीच बंद झाली. देवेंद्रजी म्हणजे काय, आले देवाजीच्या मना, तेथे पोलिसांचे चालेना, असं सगळं आहे ते. अवघड अवघड कारभार आहे सगळा. दादा हो, 7 वर्ष निवडणुका झाल्या नाही हे नीट समजून घ्या.
भाजपा निवडणुका का लावत नव्हती? कारण भाजपाला जोपर्यंत विश्वास मिळत नाही की आपण सगळी फोडाफोडी व्यवस्थित केलेली आहे, आपण व्यवस्थित मराठा विरुद्ध ओबीसी, हिंदू विरुद्ध मुस्लिम असं छान पिकवून घेतलेलं आहे, तोपर्यंत त्यांना निवडणुका लावणं इतकं काही बरं पडत नाही. दादा तुम्ही असं इकडनं करा की रेकॉर्ड, म्हणजे असं फ्रंट प्रोफाईल दिसेल, एकदम नंबर एक फ्रंट प्रोफाईल दिसेल, आपल्याला काही अडचण नाही. आता ह्या सगळ्यांमध्ये बरं का, भाजपा निवडणुका जोपर्यंत त्यांना टप्प्यात वाटत नाही तोपर्यंत निवडणुका लावत नाहीत. आणि त्यांच्याकडच्या सगळ्या यंत्रणा ह्या त्यांच्यासाठी कशा काम करतात, तर 2 दिवसापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे सांगतात की आपण 50 रुपयाचा पडदा लावला सांगू, मी राज्यावर आहे ना, काळजी करू नका, मी बोलतो निवडणूक आयोगाशी. तू बोलतो म्हणजे काय? मी बोलतो निवडणूक आयोगाशी म्हणजे बावनकुळे साहेब समजतात काय? म्हणजे बावनकुळे साहेबांना असं वाटतंय का की आपल्या घरात ए रामू दो चाय ला रे असं ते निवडणूक आयोगाला सांगू शकतील? हाय, म्हणजे काय? मी सांगतो म्हणजे नेमकं काय? काय पद्धत काय झाली ही बोलायची? म्हणजे ज्या पद्धतीने लोकांना डाफरून आज बीडमध्ये कोणीतरी एक भाजपची महिला सांगत होती, ए वळवळ करायचं नाही रे, झोडपून काढेन माता. अरे काय करताय तुम्ही, कुठल्या पद्धतीने? आता इथले उमेदवार पण बाबा काय गजब लोक आहेत. मी आता इकडे टोल नाक्यावरनं येत होती, एका माणसाने मला एक पोलीस कंप्लेंट दिली. ताई म्हटला माझी विनंती आहे, मला वाचा तुम्ही एवढी कंप्लेंट माझी. अर्थात त्याची FIR फाडली नाही. गुन्हे आहेत सगळे पोलीस बिचारे, त्यांचं माझ्यावरही खूप प्रेम आहे, मला याची कल्पना आहे. रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी, सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचे भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावे. ती व्यवस्था नसेल तर ध्वनी मुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे, पण भाषण रेकॉर्ड करावे. करा रेकॉर्ड. कायदा आपल्या बाप्पानं लिहिलाय, नाद करायचं नाही. काय मटका बिटका आपल्याला काय तेवढं कळत नाही, ते काय एकाकट छक्का, दुरीकट सत्या, तिरीकट आट्या असं काहीतरी असते म्हण की, असं चौकाकट नौका बिवका असं काहीतरी असते, है का नाही? ओपन जीव देना आणि क्लोज झोपू देना, अशी सगळी जिंदगी चाललेली. हा अहो दादा हीच लोक सांगते तो, बाकी काय नाही. शशिकांत दादा माझ्याकडे बघताय, ताईला मटक्यातलं कसं माहितीये म्हणून. दादा हो, एक लक्षात घ्या, या सगळ्या माया हो, आपली साधी काय गरज आहे, आपली अपेक्षा काय आहे की नगर परिषदेच्या ज्या शाळा असतात त्या शाळांची क्वालिटी सुधारावी, तिथे आपल्या लेकराला चांगलं शिक्षण मिळावं, कारण खाजगी शाळेत आपण आपलं लेकरू टाकू शकत नाही, तेवढी फीस आपण भरू शकत नाही. या शाळा चांगल्या कधी होऊ शकतात? जेव्हा सुशिक्षित उमेदवार योग्य प्रतिनिधी म्हणून तुमच्या समोर उभे राहतात आणि ते त्याचा दर्जा सुधारतात. आपली अपेक्षा काय आहे की आम्हाला एक अत्यंत निर्भय, भयमुक्त असं वातावरण मिळालं पाहिजे. आम्ही रस्त्याने चालायला लागलो तर आम्हाला कुणाची भीती नाही वाटली पाहिजे. कुठल्या नाक्या नाक्यावर टवाळखोर आणि गुंड दिसता कामा नयेत. पण नाक्या नाक्यावर टवाळखोर पोरं का दिसतात? टवाळखोर पोरांच्या हाताला काम असेल तर ते नाक्यावर थांबत नाहीत. खाली दिमाग शैतान का घर होत आहे. ती नाक्यावर थांबतात कारण त्यांना काम नाही. त्यांना काम का नाही? कारण इथे तुम्ही ज्यांना ज्यांना याच्या आधी निवडून दिलेलं होतं या लोकांनी हे ठरवून घेतलं की जोपर्यंत हा रिकामा असेल तोपर्यंतच राजकारणाचं रॉ मटेरियल म्हणून वापरता येईल. ते रॉ मटेरियल त्यांना पाहिजे होतं त्यांच्या मोर्चे, आंदोलन आणि दंगली उसळवण्यासाठीच. पण ही परिस्थिती बदलत आता कर्जत जामखेडमध्ये एक नवं चित्र दिसायला लागलं. कर्जत जामखेड सुद्धा बारामतीच्या खालोखाल स्वतःची सुधारणा करताना दिसत आहे. मला कल्पना आहे राम शिंदे इकडे असणार म्हणजे त्यांच्या प्रेमाखातर देवेंद्रजी निश्चित येणार. देवेंद्रजी येणार म्हणजे अगदी हसून हसून बोलणार, चेहरा प्रचंड स्मित हास्य करत ते बोलणार आणि ते स्मित हास्य करून जेव्हा जेव्हा बोलणार तेव्हा लोकांची खात्री पटणार की आता गुंडाळत आहेत, आता समोरच्याला पक्क गुंडाळण्याच्या ते तयारीत आहेत. असे ते अनेक वेळा गुंडाळत राहतात. सध्या त्यांचा गुंडाळण्याचा जो कार्यक्रम आहे तो शिंदेच्या भोवताली आहे. माध्यमं आहेत आणि मला माहिती आहे की सकाळपासून सगळी माध्यमं मला फार फोन करत होती की ताई ते उदय भाऊ असं असं म्हटले, तर उदय भाऊंचे सगळ्या सुप्त महत्वाकांक्षा मी त्यांचे मनसुबे उधळल्यामुळे त्यांचं वैतागणं समजू शकते. पण सुषमा अंधारे ठामपणे इथे महाराष्ट्रात क्रांतीची मशाल पेटवत राहणार आहे.